नमस्कार, आपण पाहत आहात करकंब live news आणि आज आपण चर्चा करणार आहोत माढा लोकसभेच्या सध्या सुरू असलेल्या राजकीय घडामोडींवरती. सध्या राजकीय घडामोडींना माढा लोकसभा मतदारसंघामध्ये चांगलाच वेग आलेला पाहायला मिळत आहे. काल दिवसभर अकलूज येथील शिवरत्न बंगल्यावरती खूप मोठ्या घडामोडी, राजकीय घडामोडी घडल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. काल सकाळी च्या सुमारामध्ये इंडिया आघाडीचे नेते शेकापचे आमदार जयंत पाटील हे शिवरत्न बंगल्यावरती विजयसिंह mohite patil आणि mohite patil समर्थकांची बैठक घेतली. त्यामध्ये त्यांनी बैठक झाल्यानंतर कोणतीही राजकीय चर्चा झाली नसल्याचे बोलले असले तरीही राजकीय चर्चा झाली की नाही हे गुलदस्त्यातच आहे. परंतु आज पुन्हा mohite patil विरोधी गटाकडून म्हणजेच विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या गटाकडूनही नेते मंडळींची करमाळे येथील sanjay mama shinde यांच्या फार्म हाऊसवरती एक मॅरेथॉन बैठक घेण्यात आली. या बैठकीमध्ये सांगोलचे आमदार shahaji bapu patil, jaykumar gore, sanjay mama shinde, आमदार बबन दादा शिंदे, कल्याणराव काळे तसेच विविध गटातील अजित पवार गटातील तसेच शिंदे गटातील आणि भाजपमधील वेगवेगळे नेते या बैठकीला उपस्थित असल्याचे समजते. या बैठकीमध्ये कोणत्याही राजकीय म्हणजे कोणत्याही परिस्थितीमध्ये भाजपचा उमेदवार 100% निवडून येणार यावरती राजकीय नेते मंडळींनी सगळ्यांनी आपले मत व्यक्त केलेलं आहे. परंतु mohite patil यांचाही आशीर्वाद आमच्या मागेच आहे, आमच्या पाठीशीच आहे असंही या नेते मंडळींकडून बोलण्यात आलं. तर येत्या 1 ते 2 दिवसांमध्ये mohite patil गट कोणता निर्णय घेणार आणि दुसरी बाजूला mohite patil यांच्या विजयसिंह mohite patil यांचे पुतणे धैर्यशील mohite patil हे येत्या 1-2 दिवसांमध्ये शरद पवार गटात सामील होऊन शरद पवार गटाच्या तुतारी या चिन्हावरती उमेदवारी स्वीकारतील आणि ते लढतील असा अंदाज व्यक्त केला जात आहे आणि याचीही मतदारसंघामध्ये चांगली चर्चा सुरू आहे. परंतु येत्या 1 ते 2 दिवसांमध्ये याचा निर्णय होईल आणि mohite patil गट आपली अंतिम भूमिका काय असेल हे सुद्धा स्पष्ट करतील. त्यातच काल रात्री उशिरा गिरीश महाजन हे शिवरत्न बंगल्यावरती आले होते. देवेंद्र फडणवीस यांनी त्यांना विजयसिंह mohite patil आणि त्यांची समजूत काढण्यासाठी, नाराजी दूर करण्यासाठी त्यांना पाठवलं होतं. परंतु त्यांनी सांगितलं की जे काही आमची चर्चा झाली ही चर्चा आम्ही देवेंद्र फडणवीस साहेबांकडे मांडेन आणि त्यानंतर 1-2 दिवसांमध्ये ते त्याच्यावरती चर्चा करतील. त्यामुळे तोही निर्णय 1-2 दिवसामध्ये होईल आणि mohite patil गट ही आपला घर वापसी होणार का की आहे या भाजपमधूनच विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना जे तिकीट जाहीर झालेलं आहे त्यांनाच मदत करणार, हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. आज झालेल्या बैठकींमध्ये सुद्धा बरेच अंतर्गत वेगवेगळ्या गटातील म्हणजेच कल्याणराव काळे असतील अजित पवार गटातील, तेही काही विद्यमान खासदारांच्या कामावरती नाराज असल्याबाबतच्या प्रसारमाध्यमांमध्ये बातम्या, सोशल मीडियावरती बातम्या प्रसार आल्या होत्या. परंतु त्यांनीही बोलून दाखवलं की आम्ही कोणत्याही प्रकारची नाराज नाही, आम्ही विद्यमान खासदार यांना जे भाजपनं तिकीट दिलेलं आहे त्यांना पूर्णपणे मदत करणार आहोत. त्यामुळे एक प्रकारे भाजपमधील आणि अजित पवार गटातील आमदारांची आणि नेतेमंडळींची मोठ बांधण्यामध्ये विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर हे सध्या त्यांची जोरदार तयारी चालू असल्याचे पाहायला मिळत आहे. तसेच काही दिवसांमध्ये आता येणाऱ्या 1-2 दिवसामध्येच राजकीय घडामोडींना वेग येऊन विजयसिंह mohite patil यांचा गट हा कोणती भूमिका घेणार याकडे सर्वसामान्य जनतेसह सर्वसामान्य नागरिकांचे लक्ष लागून राहील.